मार्च महिना चालू आहे, ऊन छान तापताय आणि खानदेशमध्ये ज्वारीचे खिशीचे पापड करणे सुरू झालेले आहे. पितळी पातेल्यात पाच भांडे गरम पाणी घेतलं, त्यात दोन बाऊल खिशीचं पीठ घातलं आणि ही छान खिशी खूप हलवून तयार केली आणि ओल्या कापडामध्ये ती छान रगडून त्याचे छान गोळे छोटे छोटे तयार केले. ताटाला डिंक आणि तेलाचा हात लावून हे पापड गोल गोल लाटून घेतात. पापड लाटण्यासाठी सगळ्या वाड्यातल्या बायका जमा होतात आणि अडज्या पडज्या करतात, म्हणजे एकीचे एका दिवशी आणि दुसरीचे दुसऱ्या दिवशी, अशा प्रकारे सर्वांचे पापड लाटून घेतात. लाटलेले पापड सुपड्यावर घालतात आणि त्यानंतर खाटवर नेऊन वाळत घालतात. या पापडांची खिशी पण अतिशय भन्नाट लागते. यामध्ये तेल आणि तीळ घेऊन सगळेजण खातात. विदर्भामध्ये याच ज्वारीच्या पापडांना सांडोळ्यासुद्धा म्हणतात. हे पापड कशा प्रकारे तयार करतात याचे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत, नक्की माझ्या चॅनलवर बघा. गरमागरम तेल तीळ घातलेली खिशी खायला या.